Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी आपल्यासाठी जे संदेश दिले आहेत ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. जेव्हा आपली नखे वाढतात तेव्हा आपण नखे कापतो, बोटं नाही. त्याचप्रमाणे जेव्हा गैरसमजातून नाती तुटायची वेळ येते तेव्हा अहंकार तोडा, नाती नाही. कधी घरात वाद वाढतात, नात्यामध्ये दुरावा येतो, आई वडिलांच्या चेहऱ्यावर चिंता दिसते आणि आपल्याला उत्तरच मिळत नाही. मग उत्तर कुठे आहे? उत्तर एकच आहे, Shri Swami Samarth. एक साधा गृहस्थ, त्याच्या घरात सतत वाद, बायको रडायची, मुलं खचलेली. एक दिवस त्याच्या आयुष्यात आले स्वामी समर्थांचे एक फोटो आणि एका आजीबाईंनी सांगितलेलं वाक्य, बाळ, स्वामींचं नाम घ्या, घरात शांती ओसंडून वाहील. तो गृहस्थ दररोज 10 मिनिटं फक्त Shri Swami Samarth एवढं नाव घेऊ लागला. हळूहळू घरात वाद थांबले, मुलं शांत झाली, नोकरीत सुधारणा आणि बायकोच्या चेहऱ्यावर परत हास्य. स्वामींच्या नामात असा काही अद्भुत स्पंदनात्मक शक्ती आहे जी आपलं घर घरासारखं बनवते. सकाळी उठल्यावर प्रथम स्वामींचं दर्शन घ्या, रात्री झोपताना त्यांचं नामस्मरण करा. एक मंत्र, Shri Swami Samarth, माझ्या घरात आनंद राहू दे, वाद नाही, समाधान राहू दे, संकट जाऊ दे. एका विधवा माऊलीने फक्त एका कोपऱ्यात बसून दररोज तुपात दिवा लावून स्वामींचं नाम घेतलं. तिचा मुलगा दारू सोडून परत आला. सुनेसोबत जमत नव्हतं, ती आता तिचीच मुलगी झाली. आणि आज ती माऊली म्हणते, हे माझं नाही, हे स्वामींचं घर आहे. आजपासून आपण ठरवूया, दररोज फक्त 10 मिनिटं स्वामींचं नाम घेणार. कोणत्याही वादाच्या आधी, कोणत्याही तक्रारीच्या आधी एकदा Shri Swami Samarth म्हणणार. Swami Samarth, तुमचं हे घर आहे, आम्ही फक्त तुमचे भक्त आहोत. घर म्हणजे काय? भिंती नाहीत. घर म्हणजे माणसं, त्यांची नाती, त्यांचं प्रेम आणि घरातलं खरं वैभव म्हणजे शांतता. पण कधी कधी घर असूनसुद्धा मन थारोथार राहतं का? कारण तिथं असतो वाद, असते चिंता, असतो दुरावा. आणि हे सगळं संपवायला एकच उपाय, Shri Swami Samarth.
पुण्यातील एका मध्यमवर्गीय कुटुंबाची कथा. नवरा सतत रागावलेला, बायको मनातल्या मनात रडणारी, मुलं मोबाईलमध्ये हरवलेली. एक दिवशी ती बायको देवळात गेली. तिथं एक आजीबाई बसलेल्या होत्या. त्यांनी हातात एक छोटा फोटो दिला, स्वामी समर्थांचा. त्यांनी सांगितलं, बाई हे घ्या, रोज सकाळी फक्त 5 मिनिट फक्त श्री स्वामी समर्थ म्हणत बसा, घर बदलेल. आणि खरंच काही आठवड्यात घरात वाद कमी झाले. नवऱ्याच्या चेहऱ्यावर शांतता, मुलं जवळ येऊ लागली आणि त्यांना वाटलं हे स्वामींचंच काम आहे. आपलं घर हे मंदिरासारखं असतं आणि त्या मंदिरात फक्त शुद्ध नाम हवं, श्री स्वामी समर्थ. या नावात इतकी ऊर्जा आहे की घरातलं वायुमंडळ शांत होतं, वाद निवळतात, कारण नामस्मरणाचं कंपन घरभर पसरतं. जर सकाळी एखाद्याने मनात राग ठेवून उठलं आणि फक्त 10 वेळा श्री स्वामी समर्थ म्हटलं तर त्याचं मन नरम होतं. प्रत्येक घरात रोज एक दिवा लागावा आणि तो दिवा फक्त शांतीसाठी. हा मंत्र रोज म्हणावा, श्री स्वामी समर्थ माझ्या घरात समाधान राहू दे, प्रत्येक नातं तुझ्या कृपेने फुलू दे, वाद नाही फक्त प्रेम राहू दे. एक सून सासूबाईच्या कठोर वागणुकीने त्रस्त होती. नवरा मध्येच. ती बिचारी एकटीच रात्री स्वयंपाकघरात रडायची. तिने एक दिवस गुगलवर शोधलं, घरात शांतता कशी येईल. तिला दिसलं श्री स्वामी समर्थ नामस्मरण. त्या दिवसापासून ती गुपचूप दररोज 11 वेळा नाव म्हणू लागली. काही महिन्यात सासूबाईचं वागणं बदललं आणि तिच्या ओठातून शब्द निघाले, स्वामींनी माझं घर वाचवलं. दररोज एकदा स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा. सकाळी उठताच 10 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा. घरात वाद झाला तर लगेच शांतपणे स्वामींचं नाम घ्या. रविवारी 15 मिनिट एकत्र बसून नामस्मरण करा. घरात एक स्वामी कोपरा असू द्या, शांतता तिथूनच येते. एक वृद्ध आई, मुलगा परदेशात, सून फक्त व्यवहार करते. ती रोज एकटी बसते पण रडत नाही, कारण तिला फक्त एक विश्वास आहे, माझा कोण नाही पण माझे स्वामी आहेत. आणि एका दिवशी तिच्या वाढदिवशी संपूर्ण कुटुंब अचानक तिच्यासमोर आलं. केक घेतलेला, तोंडावर प्रेमाचे हसू आणि ती फक्त म्हणाली, स्वामींनी माझ्या पाठीशी उभी राहून माझं घर परत दिलं.
आपण प्रत्येकजण स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना करूया, हे स्वामी, आमच्या घरात फक्त तुझं नाव राहू दे, पैशापेक्षा प्रेम राहू दे, तणावापेक्षा विश्वास राहू दे. घर सुंदर नाही चालेल, पण घरात तू हवास. स्वामींचं घरात असणं म्हणजे काय? स्वामी घरात असतात म्हणजे ते भिंतीवरच्या फोटोमध्ये नाही, ते असतात त्या शांत शब्दामध्ये, ते असतात आईच्या ओठांवरच्या प्रार्थनेत, ते असतात वडिलांच्या नजरेतील आधारात, ते असतात मुलांच्या हसण्यात. स्वामींचं अस्तित्व हे दिसत नाही, पण जाणवतं. कधी संकट येतं आणि तुम्ही धडपडत असता आणि अचानक कोणीतरी आधार देतो. तो आधार स्वामीच देतात. स्वयंपाक करताना जप करा. पोळीतसुद्धा शांततेचा सुवास असतो, जर हात स्वामींचं नाम घेत करत असतील. वाद होणारच, पण क्षमा लवकर करा. स्वामी म्हणतात, माफ करणं म्हणजे स्वाभिमान गमावणं नाही, ते मनाचं वैभव आहे. दर महिन्याला एक दिवस स्वामी दिवस ठरवा. त्या दिवशी घरात फक्त भजन, जप आणि सर्वांनी मिळून 5 मिनिट ध्यान करा. संपूर्ण घरात सकारात्मकता साठेल. एका लहान गावात एक मुलगी रोज रात्री तिच्या घरात भांडण ऐकायची. आई बाबा सतत वाद करत, तिला झोपच यायची नाही. शेजारच्या आजीबाईंनी तिला एक मंत्र शिकवला, Shri Swami Samarth, माझं घर वाचव. तिने ते रोज उशीवर डोकं ठेवताना मनात म्हणायला सुरुवात केली आणि काही महिन्यात आईबाबाच्या वाणीतील कठोरता कमी झाली आणि तिला वाटू लागलं, स्वामी माझ्या घरात आलेत. स्वामी भक्तांनो, स्वामींवर अखंड श्रद्धा ठेवा. मग आयुष्य कितीही वादळात असो, ते आपलं नाव घेत सगळं शांत करतील. Shri Swami Samarth.